या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
दिनांक एक आणि दोन नोव्हेंबर रोजी सोलापुरातील बालाजी सरोवर येथे महाराष्ट्र राज्य स्त्रीरोग व प्रसूती शास्त्र तज्ज्ञ संघटना क्षेत्रीय परिषद दोन हजार पंचवीस अर्थातच इव्हॉल्वचं आयोजन करण्यात आलं आहे. या परिषदेचे आयोजक स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ संघटना अकलूज हे असून सह आयोजक स्त्रीरोग तज्ज्ञ संघटना सोलापूर आहेत, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. यामध्ये प्रमुख आयोजक म्हणून महाराष्ट्र राज्य स्त्रीरोग तज्ज्ञ संघटनेच्या अध्यक्षा डॉक्टर किरण कुर्तकोटी, सचिव डॉक्टर बिपिन पंडित, तसंच अकलूज स्त्रीरोग तज्ज्ञ संघटनेच्या अध्यक्षा डॉक्टर रेवती राणे, सोलापूर स्त्रीरोग तज्ज्ञ संघटनेच्या अध्यक्षा डॉक्टर सुजाता कुलकर्णी, तसंच सोलापूर स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर मोनिका उंबरदंड या आहेत. स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्रातील अद्ययावत माहिती आणि तंत्रज्ञान ही या परिषदेची प्रमुख संकल्पना असून नवीन औषधं, शस्त्रक्रियेतील नवीन तंत्र, robotic surgery, P R P, stem cell अशासारख्या अनेक नवीन यंत्रणाबद्दल या परिषदेमध्ये विशेष माहिती सत्र सादर केली जाणार आहेत. या परिषदेमध्ये ज्या स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र तज्ज्ञांनी रुग्णसेवेचे आणि नवोदित डॉक्टरांना घडवण्याचं व्रत घेतलंय, अशा मान्यवरांना गुरुवर्य पुरस्कार तसंच ज्ञानदीप पुरस्कार या पुरस्कारांनी सन्मानित केलं जाणार आहे. तसंच एफ एम सीओजी हा पदवीदान समारंभ संपन्न होणार आहे. या परिषदेपूर्वी एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते चार या वेळेमध्ये पहिल्यांदाच एकावेळी तीन जनजागृती कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. हे तीनही कार्यक्रम राज्यस्तरीय स्तरावर करण्यात आले. यासह परिषदेदरम्यान घेण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रम, उपक्रम आणि चर्चासत्र, माहिती सत्रांची अधिक माहिती या पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
नमस्कार, मी डॉक्टर रेवती राणे, अकलूज स्त्रीरोग तज्ज्ञ संघटनेचे अध्यक्ष. अ, आज आपण अकलूज स्त्रीरोग तज्ज्ञ संघटना आणि सोलापूर स्त्रीरोग तज्ज्ञ संघटनेच्या वतीने अ, महाराष्ट्र राज्य स्त्रीरोग तज्ज्ञ संघटनेच्या क्षेत्रीय राज्यस्तरीय परिषदेचे आयोजन सोलापूर येथे केलेले आहे. ते एक आणि दोन नोव्हेंबरला बालाजी सरोवर इथे होणार आहे, ज्याच्यामध्ये दोनशेहून अधिक स्त्रीरोग तज्ज्ञ महाराष्ट्र राज्यातून आणि देशभरातून येणार आहेत, ज्याची मेन संकल्पना, मुख्य विषय आहे नवीन तंत्रज्ञान, रिसेंट अपडेट्स आणि ॲडव्हान्सेस. याच अ, परिषदेच्या आधी एकतीस तारखेला म्हणजे उद्या जनजागृतीचे तीन कार्यक्रम एका वेळेस केले जाणार आहेत. त्यातला पहिला जो कार्यक्रम आहे तो I M A hall येथे सुरक्षित मातृत्व अभियान हा आशा वर्कर्ससाठी केला जाणार आहे कार्यक्रम. त्यात त्यांची पूर्व चाचणी आणि पश्चात चाचणी घेऊन त्यांना अ, प्रशस्तीपत्रक पण दिले जाणार आहे. दुसरा जो कार्यक्रम आहे हा सिद्धेश्वर प्रशाला येथे मुलांसाठी ज्ञानप्रयास हा कार्यक्रम आहे. तिथे मुलांना शारीरिक, मानसिक आणि लैंगिक अ, वाढीसाठीची जी गरजेची बातमी अ, माहिती आहे ती दिली जाणार आहे. आणि तिसरा जो कार्यक्रम आहे हा अश्विनी रुरल अ, कुंभारी इथे केला जाणार आहे, जो मी मनस्वी हा कार्यक्रम आहे, जिथे मेडिकल स्टुडंटसाठी आणि नर्सिंगच्या स्टुडंटसाठी अ, प्रजनन क्षमतेची माहिती, सध्या एग फ्रीजिंग आणि त्याच्याबद्दलची माहिती, ह्या सर्व गोष्टींबद्दल माहिती दिली जाणार आहे. तर सर्व नागरिकांना हे आवाहन आहे की हे जनजागृती समिती बा- अ, समितीच्या वतीने आणि महाराष्ट्र राज्य स्त्रीरोगतज्ञ समितीच्या वतीने जो काही आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे त्याचा सगळ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नांना तुम्ही सगळ्यांनी तिथे येऊन यश द्यावे.
या पत्रकार परिषदेस डॉक्टर सुजाता कुलकर्णी, डॉक्टर रेवती राणे, डॉक्टर रोहिणी देशपांडे यांसह स्त्रीरोग प्रसूतीशास्त्रातील तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.